ह्याच्यात आपले सातारा जिल्ह्यातील कार्यकर्त्यांचे विषय आहेत, जे दप्तर दिनगाय कायद्याअंतर्गत बरेचसे विषय पेंडिंग आहेत, त्या संदर्भातले 4-5 मुद्दे जोडलेले आहेत आपण. आणि दुसरी गोष्ट, जे बाबी चालू आहेत परंतु पेंडन्सी आहे जिल्हा परिषदेच्या वतीने, गट विकास अधिकाऱ्यांच्या वतीने, त्या संदर्भातल्या सर्व कारवाया व्हाव्यात ही अपेक्षा आहे आपल्या प्रशासनाकडून. नमस्कार, मी जावेद अत्तार, सातारा जिल्हाध्यक्ष, माहिती अधिकार कार्यकर्ता फेडरेशन महाराष्ट्र राज्य. आज 1 मे 2025 रोजी महाराष्ट्र दिनी जिल्हा परिषद सातारा येथे मुख्य कार्यकारी अधिकारी नागराजन मॅडम यांच्या दालनात आज आमचे आंदोलन होते. त्या संदर्भात त्यांचे प्रतिनिधी म्हणून सामान्य प्रशासन अधिकारी श्री घुले सर भेटले. त्यामध्ये आमची प्रमुख मागणी आहे की 2007पासून जे पिंपोडे बुद्रुक येथील ग्रामपंचायतीच्या मिळकतीमध्ये जिल्हा परिषद शाळेच्या मालकीचे गट नंबर 430मध्ये 25 गाड्यांचे अतिक्रमण झालेले आहे आणि ते काढण्याच्या संदर्भात 2021पासून आम्ही पाठपुरावा करत आहे. परंतु आज अखेर त्यामध्ये ग्रामपंचायत पदाधिकारी, ग्रामपंचायत अधिकारी आणि पंचायत समितीचे अधिकारी, जिल्हा परिषद अधिकारी यांची हातमिळवणी असल्यामुळे संबंधित गाळे काढण्यास बऱ्याचशा अडचणी येत आहेत. दिनांक 25/3/2025 रोजी मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद सातारा यांनी संबंधित अतिक्रमण काढण्याचे आदेश गट विकास अधिकारी यांना दिलेले आहेत. परंतु एक महिना होऊनसुद्धा संबंधित गट विकास अधिकारी यांनी कोणतीही कारवाई न केल्यामुळे आज आम्ही आंदोलनाचा पवित्रा उचललेला आहे. यामध्ये घुलेसाहेबांनी आम्हाला आश्वासन दिलेले आहे की संबंधित गाळे एक महिन्याच्या आत निघतील व संबंधित ग्रामपंचायतीचे जेवढे पदाधिकारी आहेत ते पदाधिकाऱ्यांचा अपात्रतेचा प्रस्ताव विभागीय आयुक्त कार्यालयास एक महिन्याच्या आत दाखल केला जाईल, अशी त्यांनी आज आम्हाला ग्वाही दिलेली आहे. त्यामुळे आम्ही आमचे आज आंदोलन स्थगित, इथनं पुढचं स्थगित करत आहोत.